नमस्कार, नमस्कार, नमस्कार. ब्रेकिंग न्यूज आलेली आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत स्पेशल एपिसोड घेऊन, कारण बातमी ही अशीच आहे, त्याच्यामुळे येणं आवश्यक वाटलं म्हणून आलेलो आहोत. आपल्याबरोबर आज स्पोर्ट्स कट्टाला आहेत Amol Karhadkar, द हिंदूचे ज्येष्ठ पत्रकार. अमोल, स्वागत आहे तुझं. रोहित शर्माची बातमी काल आपण प्रिव्ह्यू बद्दल बोललो की तो खेळण्याची शक्यता आहे, शेवटच्या कसोटीसाठी कदाचित बदल होणार नाहीत, पण 24 तासात चित्र बदललेलं आहे. जवळजवळ नक्की झालेलं आहे की रोहित शर्माला विश्रांती दिली जाणार आहे आणि तो या टेस्ट मॅच मध्ये खेळणार नाहीये. तर शेवटची टेस्ट मॅच बॉक्सिंग डेला मेलबर्नला खेळली रोहित शर्मानी असं म्हणायचं?
दोन मुद्दे. विश्रांती दिली जाणार आहे हे मुंबई लॉबीचं म्हणणं आहे तुमचं.
बरं बरं,
फॅक्ट is त्यांनी माघार घेतलेली आहे. ओके, तुम्ही हे डिस्कस करू शकता, आपण ही चर्चा करू शकतो की त्याला माघार घेण्यास भाग पाडला आहे का, पण टेक्निकली त्यांनी माघार घेतलेली आहे, त्याला विश्रांती दिलेली नाही.
ओके ओके. हम्म, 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 हम्म.
ओके, आज रात्रीत आत्ता आपण बोलतोय तेव्हापासून टॉस होईपर्यंत जर कोणाच्या पाठीत उसण भरली, ओके, कोणाची मान अवघडली तर सरफराज खानच्या ऐवजी रोहित शर्मा संघात येईल, ही साधी गोष्ट आहे. आणि
पण कर्णधार म्हणून आहे.
हो, आला तर कर्णधार म्हणून येणार. रोहित शर्मांनी राजीनामा दिलेला नाही, रोहित शर्माने निवृत्ती जाहीर केलेली नाही, रोहित शर्माने राहुल द्रविडनी जे परवाच्या एपिसोडमध्ये म्हणलं तसं कुठलंही आतापर्यंत भाषण दिलेलं नाही ड्रेसिंग रूम मध्ये. रोहित शर्माने सांगितलंय मी ही टेस्ट मॅच खेळत नाही, सामना महत्वाचा आहे, मला झेपत नाही आत्ता बॅटिंग, त्याच्यामुळे शुभमनला टीम मध्ये येऊ दे आणि bumrah ला लीड करू दे.
पण आता हा गंभीर निर्णय आहे का संघाच्या हितासाठी रोहित शर्माने निर्णय घेतलाय? म्हणजे
ते आता तू तुझं मत सांग ना आधी, मग मी सांगतो.
<laughs> नाही, पण आता म्हणजे हे कसं आहे ना, माझं मत मी पहिल्या टेस्ट मॅचच्या वेळी गौरव जोशी आणि Amol Karhadkar असताना सांगितलेलं होतं की गौतम गंभीर कोच आहे, रोहित शर्मा विराट कोहली सगळी टेस्ट सिरीज खेळणार का, माझ्या मनात प्रश्न आहे. तर तुम्ही दोघांनी मला सांगितलं होतं की ही टेस्ट सिरीज अख्खी खेळणार आहे. म्हणजे मी काही क्रेडिट द्या असं म्हणत नाहीये, पण गौतम गंभीर कोच असताना काय होऊ शकतं याची ही एक मोठी झलक आहे असं मला नक्की वाटतं. म्हणजे की म्हणजे ही नॉर्मल सिनारिओमध्ये अजून कोणीही कोच असता तर ही कारवाई माझ्या दृष्टीने ही कारवाई नाही म्हणता येणार, हा निर्णय 5व्या टेस्ट मॅच नंतर झाला असता, पण तो एक टेस्ट मॅच आधी झालेला आहे.
पण तुम्ही विरोधाभास करताय ना मग जोशी. जर तुमच्या सिरीजच्या आधीच्या म्हणण्यानुसार भारत जिंकत गेला असता तरी खेळले नसते रोहित शर्मा आणि विराट कोहली अख्खी मालिका.
काय विरोध नाही, ते माझं प्रेडिक्शन चुकलं, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. मी गौतम गंभीरच्या निर्णय Gautam Gambhir हा पण क्रेडिट, अहो साहेब कधीतरी गरिबांना क्रेडिट देत जाओ.
हा, ओके. आता let's come back to the point. The whole point is, हा मी साधी गोष्ट तुला सांगतोय,
म्हणजे आमच्याकडे कुठलेही सोर्सेस नाहीत, आमच्याकडे कुठल्याही बातम्या नाहीत. एक जजमेंटल कॉल गोष्टी बघून असं वाटत होतं की जर का ही सिरीज चांगली गेली नाही तर सिरीजच्या मध्येच गडबड होऊ शकते, कारण गौतम गंभीर कोच आहे, असं सिरीजच्या सुरुवातीला वाटत होतं. एवढाच मुद्दा आहे.
तरीही मी तुला आत्ता सांगतो की आत्ता तू जर पहिला प्रश्न मला विचारलास, म्हणजे पहिल्या प्रश्नात 7 विचारलेस, त्यातला शेवटचा जो होता की येस, आत्ता तरी मला असं वाटत नाही की रोहित शर्मा याच्यानंतर भारतासाठी पांढऱ्या कपड्यांमध्ये खेळेल.
हा हा
ओके, तरीही तो निर्णय झालेला नाहीये, तरीही गौतम गंभीरने तो निर्णय घ्यायला भाग पाडलेला नाहीये. <clears throat> म्हणजे रोहित शर्मा काय तुम्हा मुंबईकरांसाठी कसा महान कर्णधार वगैरे आहे का? बिलकुल असं माझं म्हणणं नाही. रोहित शर्मानी जर मेलबर्न सामन्याच्या आधी अंग काढून घेतलं असतं तर मी ते म्हणलं असतं. रोहित शर्माने मेलबर्नमध्ये सेल्फिश निर्णय घेतला, डेस्परेशनमध्ये सेट ओपनिंग कॉम्बिनेशन बिघडवलं आणि स्वतः ओपन करायचं ठरवलं, ती शेवटची डेस्परेट मूव्ह होती, तरीही झेपत नाही म्हणल्यानंतर आता इथे तरी काही फायदा नाही असं आहे. <coughs> ओके, आणि पुढचा मुद्दा, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात पोहोचण्यासाठी जी काय सुतराम शक्यता आहे ना, ती या सामन्यावर अवलंबून आहे. म्हणजे भारताच्या हातात जे आहे, जे आपण गेल्या किती आता 8 टेस्ट मॅचेस म्हणतोय ना न्यूझीलंड पासूनच्या, की न्यूझीलंडच्या 3 जिंका,
न्यूझीलंड विरुद्धच्या 3 आणि 4 7. हा
ती 8वी ना आता. तो त्याच्यात मुद्दा असा आहे, आपण त्याच्याकडे नंतर येऊ वाटल्यास, पण त्याच्यामुळे आत्ता तरी रोहित शर्माचं टेस्ट कारकीर्द संपली असं मला वाटतंय, पण हे त्यांनी अजून कोणालाही सांगितलेलं नाही.
हो.
जी काही मला आज जेवढ्या लोकांशी मी बोललो सिडनीमध्ये, सूत्र, लीक्स, जे काय म्हणायचं ते म्हणा, ओके, सगळे सगळ्यांशी बोलत असतात. कधी काय लिहायचं हा मुद्दा तो पत्रकार आणि त्या पत्रकाराची संघटना यांच्यावर अवलंबून असतो.
<coughs> सॉरी, त्याबद्दल काही म्हणणंच नाहीये साहेब, प्रश्नच नाही. फक्त मग हाच निर्णय, हा गंभीर निर्णय मेलबर्नलाच घेता आला नसता का? तू म्हणालास की रोहित शर्माने नाही घेतला, पण हाच निर्णय तेव्हा गौतम गंभीरनी का घेतला नसावा?
मग मी तेच सांगतोय तुला, आज कर्णधाराला सांगणं की तू खेळू नकोस, तुला वगळण्यात आलेलं आहे, असं होत नाही, असं कुठेच होत नाही. भारतीय क्रिकेटमध्ये 1975 साली एकदा झालंय असं. ओके, कारण पतौडी इंजोर्ड होते आणि त्याच्यामुळे पतौडींच्या ऐवजी व्यंकट राघवननी टेस्ट मॅच लीड केली वेस्ट इंडिज विरुद्ध 1975 साली भारतात. आणि पुढच्या टेस्ट मॅचला पतौडी फिट झाले आणि व्यंकट राघवन 12वे खेळाडू म्हणून गेले. असं एकदाच झालंय की सिरीजच्या मध्ये कॅप्टन संघात आहे पण 11त नाही, म्हणजे स्क्वॉडमध्ये आहे पण टीम मध्ये नाही, असं एकदाच झालंय. ओके, हे असं तुमच्या पाकिस्तानमध्ये पण होत नाही जे आत्ता भारतात होत आहे ते. ओके, त्याच्यामुळे हो तुझं लाडकी टीम आहे ना म्हणून म्हणलं.
<coughs> तुमच्या पाकिस्तान. हा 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 बरं. हा,
त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की हे अघटित आहे कुठल्याही संघासाठी. आणि म्हणूनच सांगतोय की गौतम गंभीरनी भाग पाडलं, गौतम गंभीरनी वगळलं, एवढा टोकाची भूमिका घ्यायची गरज नाहीये. ओके, आत्ता कसं आहे, आता सगळंच पितळ उघडं पडलंय, त्याच्यामुळे आत्ता तो खेळत नाहीये, साधी गोष्ट आहे.
नाही नाही, पण तरी सुद्धा हे कोणीतरी सांगणं आवश्यक आहे आणि ते गौतम गंभीरनी केलं. आणि हे आपण
सिक्वेन्स ऑफ इव्हेंट सांगतो मी तुला काय झालं.
हम्म
ओके, काल संघाचा ब्रेक होता, काल सगळेजण हँगओव्हर मध्ये होते 1 जानेवारीला.
हम्म
2 जानेवारीला सकाळी संघ जेव्हा असेंबल झाला, त्याच्यानंतर मैदानावर आला, तेव्हा प्रेस कॉन्फरन्सला यायच्या आधी गौतम गंभीर आणि रोहित शर्माची चर्चा झाली. ओके, त्याच्यानंतर वॉर्मअप चालू असताना
अजित आगरकर पण तिकडेच आहेत ना?
अर्जुन आगरकर तिकडे आहेत ना, पण टेक्निकली सिलेक्शन कमिटी कन्सल्ट करणं अत्यावश्यक नसतं 11च्या वेळेस. ओके,
बरोबर. मी फक्त माहिती म्हणून विचार.
तो गौतम गंभीर आणि रोहित शर्माची चर्चा झाली.
हा हा हा.
वॉर्मअप जेव्हा गौतम गंभीर आला प्रेस कॉन्फरन्सला तेव्हा संघाचे वॉर्मअप चालू होते, तेव्हा शुभमन गिल हा रिझर्व्हच्या ग्रुपमध्ये फिल्डिंग ड्रिल्स करत होता. ओके, त्याच्यानंतर परत गेल्यानंतर गंभीर आणि रोहित शर्मानी शुभमन गिलला सांगितलं तू खेळ. त्याच्यानंतर गंभीर आणि गंभीर आणि jasprit bumrah, rohit Sharma, गंभीर आणि jasprit bumrah हे एकत्र बसून एकमेकांशी बोलले. ओके, हा जो सिक्वेन्स आहे याच्यावरून सिद्ध होतं की ते भाग पाडलं किंवा गंभीरनी सांगितलं आता कवाडं बंद, असं काही झालेलं नाहीये. हे बोलायची गरज नसते, हा वेगळा मुद्दा, पण हे झालेलं नाही. ओके, त्याच्यामुळे हा निर्णय रोहित शर्माचा आहे, हा निर्णय गौतम गंभीरचा नाहीये. हा निर्णय रोहित शर्माने जर एक आठवडा आधी घेतला असता तर लोकांनी जास्त पूजा केली असती कदाचित त्याची, अजूनही लोक पूजा करतीलच, ओके. पण आता तरी मला असं वाटतंय की रोहित शर्माची टेस्ट कारकीर्द हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि अत्यंत मिस्टिरियस विषय जो आहे ना, तो अशाच एका मिस्टिरियस वळणावर संपलाय असं मला वाटतं.
म्हणजे ज्यांनी डेब्यूला सेंचुरी मारली होती वेस्ट इंडिज विरुद्ध, त्याची शेवटच्या म्हणजे तो ऑस्ट्रेलिया विरुद्धची एक टेस्ट मॅच खेळला नाही, 3 टेस्ट मॅच खेळला आणि न्यूझीलंड विरुद्धच्या 3 टेस्ट मॅच, म्हणजे 6 टेस्ट मॅच, म्हणजे त्याच्या आधीची खराबच होत्या 7 टेस्ट, पण या शेवटच्या टेस्ट मॅचेसमध्ये अगदीच खराब कामगिरीनी बाहेर जावं लागलं. आणि न्यूझीलंड विरुद्ध तर भारतात टेस्ट मॅच होत्या, त्याच्यामुळे तोही प्रश्न नव्हता. पण रोहितचा टेस्ट बॅट्समन म्हणून म्हणजे ओव्हलला असू दे, लॉर्ड्सला असू दे, राजकोट, रांची, म्हणजे या इनिंग मला तरी कधी विसरता येणार नाहीयेत. अशा त्या त्याच्या टेस्ट मॅचेस मधल्या अवघड कंडिशन मधल्या वेगवेगळ्या इनिंग्स आहेत. त्याच्यावरती त्यांनी ऑफिशियली अनाऊन्स केलं की आपण अर्थातच बोलू शकतो. पण एक म्हणजे एक निर्णय झालेला आहे असं दिसतंय असं आपण म्हणू शकतो. रात्रीमध्ये काही बदल होतील का हा एक मुद्दा, आणि दुसरा मुद्दा म्हणजे दुसऱ्या महान खेळाडूच्या टेस्ट कारकिर्दीचा आता काय होणार, का ते आपण 6 महिन्यांनी थांबायचं?
म्हणजे कोण?
विराट कोहली.
रोहित शर्माच्या पण टेस्ट कारकिर्दीची अखेर झाली असं आत्ता माझं म्हणणंच नाहीये. जे मी प्रीमॅच
मी म्हणतोय की आपण गृहीत धरू,
हा सामना जिंकला, परत मी तेच सांगतोय, हा सामना जिंकला, ओके. आणि जर सगळे जिगसॉ पझल्स एकत्र झाले, ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका जर भारत सिडनी जिंकला आणि ऑस्ट्रेलिया श्रीलंका 1-1 किंवा 1-0 आणि एक टेस्ट मॅच बरोबरीची असं जर झालं तर भारत फायनलला पोहोचेल.
बरोबर.
ओके.
आणि ती शक्यता आहे कारण टेस्ट मॅचेस आणि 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 त्या मॅचेस श्रीलंकेत आहेत,
मग मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? हो,
म्हणजे त्या 2 टेस्ट मॅच श्रीलंकेत.
त्याच्यामुळे मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची वेळ तेंडुलकरच्या बाबतीत 2 वर्ष ही चर्चा चालली होती, 2011 वर्ल्ड कप जिंकला तेव्हापासून अक्रॉस फॉर्मॅट.
मला पर्सनली वाटतं, म्हणजे याच्यात तुझं आपले मतभेद असू शकतात, मला असं वाटतं की मांजराच्या गळ्यात घंटा बांधली गेलेली आहे रोहित शर्माच्या बाबतीमध्ये. विराट कोहलीच्या बाबतीमध्ये ती बांधली जाईल का नाही ते मला माहिती नाही, पण रोहित शर्माच्या बाबतीमध्ये ती घंटा बांधली गेलेली आहे. आणि जर का तो उद्या खेळला नाही एका रात्रीत काही बदल होऊन, तर रोहित शर्माची टेस्ट कारकीर्द संपलेली आहे, याच्यावरती माझी खात्री आहे, आणि मी चुकू शकतो या बाबतीत.
पण याच्यावर दुमत नाहीच आहे, हे तू आणि मी आपण दोघंही जण बोलतोय. मुद्दा असा आहे, तो ऑफिशियली पडदा या आठवड्यात पडणार नाही.
हा, ऑफिशियली पडदा तो कधीही पडू दे, म्हणजे त्याच्याबद्दल काही माझं म्हणजे तो पडायचा तेव्हा पडेल ऑफिशियल.
या बाबतीत 2019 वर्ल्ड कप नंतर मी म्हणलं होतं महेंद्रसिंग धोनी खेळणार नाही भारतासाठी, मग कोविडचं कारण देऊन तो निवृत्त झाला. पण ती तशीच गोष्ट आहे की दुमत नाहीये. मुद्दा तू रोहित नंतर विराट कधी हा जो मुद्दा आहे ना, तर दोघांचा फॉर्म जर आपण कम्पॅरेटिव्ह केलं ना टेस्ट मॅचेसच्या बाबतीत, तर रोहितचा फॉर्म नंतर गेला, जास्त ड्रास्टिकली खाली गेला. ओके. आणि विराटचा फॉर्म हा 2020 पासून अत्यंत चर्चेचा मुद्दा आहे. 2021 मध्ये कर्णधारपद गेल्यापासून परत चर्चेचा मुद्दा राहिलाय. आता उंदराला मांजराची साक्ष हा प्रकार नसेल. ओके, त्याच्यामुळे आता जाणं नाही वाजलं तर आता सगळ्यांचा निशाणा तुमच्यावरच आहे फक्त, अशी अवस्था.
एक त्याची पर्थ मधली सेंचुरी आली नसते तर मला वाटतं की आता दोघांचंही तेच झालं असतं. त्या पर्थ मधल्या सेंचुरीनी त्याला ही टेस्ट मॅच मिळालेली आहे असं मला कुठेतरी वाटतंय. तर म्हणजे हा जो विषय आता आपण रोहित बद्दल बोलतोय तो जर का ती सेंचुरी आली नसते तर रोहित आणि विराट या दोघांबद्दलही कदाचित बोलत असतो आपण. तर बघूया, म्हणजे आता इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. फक्त मला एवढंच वाटतंय की आता जी चर्चा चाललेली आहे बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियावरती याच्यावरती की अरे रोहितचा फॉर्म एवढा खराब आहे आणि आता तो आपल्याला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये लीड करणार आहे. पण त्या बाबतीत माझं एक वेगळं मत आहे, त्या मतान म्हणजे त्याच्यावरती तुझं काही ओपिनियन असेल तर ते सांगून मला वाटतं आपण आजचा एपिसोड छोटासाच ठेवावा, कारण हा स्पेसिफिक मुद्द्यासाठी आपण आलो होतो की चॅम्पियन्स ट्रॉफी ही वन डे मधली आहे. रोहित शर्मा वन डेतला, रोहित शर्मा टेस्ट मॅच मधला, हे दोन्ही पूर्णपणे वेगळे प्रकार आहेत, दोन्हीच्या गरजा वेगवेगळ्या आहेत, दोन्हीच्या कंडिशन्स वेगवेगळ्या असणार आहेत. त्याच्यामुळे टेस्ट मॅच मधनं तो कर्णधार पदावरून बाजूला झाला असला तरी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये कर्णधार म्हणून रोहित हा एक असर्टिव्ह आणि पुन्हा एकदा कॉन्फिडंट प्लेअर म्हणून असेल असं मला वाटतं, कारण तो त्याच्या सगळ्यात जास्त आवडीचा फॉर्मॅट आहे T20 पेक्षाही, आणि त्या फॉर्मॅटमधला रोहित शर्मा वेगळाच असतो. तर त्या बाबतीत गल्लत होऊ नये, त्याला चॅम्पियन्स ट्रॉफी पूर्ण मिळेल अशी मला खात्री आहे आणि त्याच्यानंतर निर्णय होईल वन डेचा सुद्धा. तुला काही वेगळं वाटतं?
बॉलचा रंग बदलला ना की cricket हा खेळ पूर्ण बदलतो. ओके. आणि रोहित शर्मा, विराट कोहली हे पांढऱ्या बॉलवर बीस्ट आहेत अजूनही, हे आपल्याला काही महिन्यांपूर्वीच पुन्हा एकदा दिसलेलं आहे भारतासाठी खेळताना. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता विशेष चर्चा करण्यात पॉईंट नाही. श्रीलंकेत चाललं नाही, त्याच्यामुळे मुद्दा परत तोच उपस्थित होणार. जर त्या इंग्लंड विरुद्धच्या 3 वन डेअर्स मध्ये सूर गवसला नाही तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी किंवा चॅम्पियन्स ट्रॉफी चालू असताना टांगती तलवार डोक्यावर राहणार.
बघूया. इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. म्हणजे आपल्याला हे लोक म्हणजे भारताच्या टीमचे किती वारंवार यायला लावणार आहेत अशा स्पेशल एपिसोडसाठी, हा इंटरेस्टिंग मुद्दा ठरणार आहे. कट्टेकरांनी पण सांगायचंय की त्यांना असं मध्येच येऊन केलेले एपिसोड आवडतायत का, म्हणतायत की नको नको वीकली कट्ट्यावरतीच या, कारण आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळतोय सगळ्या एपिसोडना. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मेंबरशिपचा ऑप्शनही एक्सप्लोअर करा. आत्ताचा घाईघाईत केलेला एपिसोड कसा वाटला तेही आम्हाला सांगा. आत्ता मात्र आम्ही थांबतोय, तुम्ही मात्र ऐकत राहा,
बघत रहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.